आजची मोठी बातमी मुंबईतून. भारतीय जनता पक्षाने मुंबईच्या नव्या अध्यक्षपदी अमित साटम यांची नियुक्ती केली आहे. आज म्हणजेच पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ही घोषणा करण्यात आली. या नियुक्तीमागे भाजपचा आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीचा हेतू असल्याचं बोललं जात आहे. चला मग जाणून घेऊया या सर्व प्रकरणाबद्दल आणि अमित साटम यांच्या राजकीय प्रवासाबद्दलही आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Amit Satam हे मूळचे मुंबईतील पश्चिम उपनगरातील अंधेरी परिसरातून निवडून आलेले तीन वेळचे आमदार आहेत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे शहात्तर रोजी मुंबईत जन्मलेले साटम यांनी मिठीबाई कॉलेजमधून राज्यशास्त्र आणि समाजशास्त्रात बी ए तर महात्मा गांधी मॅनेजमेंट स्टडीजमधून एम एम एस पूर्ण केले आहे. त्यांचा राजकीय प्रवास एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून सुरू झाला असून त्यांनी नगरसेवक आणि आमदार म्हणून मुंबईतील नागरी प्रश्नांवर काम केलं आहे. विशेष म्हणजे त्यांची आक्रमक वक्तृत्व शैली आणि मुंबईच्या राजकारणाची जाण हे त्यांचं वैशिष्ट्य मानलं जातं. ही नियुक्ती जाहीर झाल्यावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पत्रकार परिषद घेऊन साटम यांचं कौतुक केलं. फडणवीस म्हणाले, अमित साटम हे अभ्यासू, आक्रमक आणि मुंबईच्या राजकारणाला चांगलं समजणारे नेते आहेत. त्यांच्याकडे मुंबईचं भाजपचं नेतृत्व आलंय, हे पक्षासाठी मोठं बळ आहे. आगामी निवडणुकीत त्यांच्या नेतृत्वाखाली महायुती पुन्हा सत्तेत येईल असा विश्वास आहे. फडणवीस यांनी यापूर्वीच्या अध्यक्ष Ashish Shelar आणि Mangalprabhat Lodha यांचंही कौतुक केलं, ज्यांनी पक्षाला मुंबईत नंबर वन बनवण्यात मोलाची भूमिका बजावली. ही नियुक्ती का महत्वाची आहे असा प्रश्न उपस्थित होतो, कारण आगामी काळात मुंबई महानगरपालिका निवडणुकीत म्हणजेच BMC Election दोन हजार पंचवीस जवळ आली आहे. बीएमसी निवडणुकीत मुंबईत सत्ता हस्तगत करण्यासाठी भाजपला मजबूत संघटना हवी आहे. सध्या मुंबईत पाणी पुरवठा, रस्त्यांची दुर्व्यवस्था आणि मोसमी संकट यांसारख्या प्रश्नांवरून नागरिकांमध्ये नाराजी आहे. अशा परिस्थितीत अमित साटम यांचं आक्रमक नेतृत्व हे पक्षासाठी फायदेशीर ठरू शकतं असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. विरोधकांनी या नियुक्तीवर टीका सुरू केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की हे फक्त पक्षांतर्गत बदल असून मुंबईच्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी काहीच होणार नाही. पण सध्या तरी भाजपचा विश्वास अमित साटमवर आहे आणि त्यांचं येणारं काम पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अमित साटम यांच्या नव्या जबाबदारीने मुंबई भाजपच्या भविष्यासाठी नवी दिशा मिळाली आहे असं म्हणायला हरकत नाही. पण या नियुक्तीचे खरे परिणाम काय होतील हे आगामी महिन्यात आणि विशेषतः बीएमसी निवडणुकीत दिसेल. या नियुक्तीवर तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं? अमित साटम हे मुंबईसाठी नक्कीच काही करू शकणार का की नाही? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.